नमस्कार, आज आपण पाहणार आहोत कॅटल फीड मॅन्युफॅक्चरिंगचा व्यवसाय. चला पाहूया महिना पन्नास हजार रुपये उत्पन्न घेण्याचं गणित. या व्यवसायासाठी एकूण खर्च हा दोन लाखापर्यंत येतोय. तुम्हाला तीन प्रकारच्या मशिनरीज लागतात. यामध्ये पहिली मशिनरी आहे मिक्सर, दुसरा आहे ग्राइंडर आणि तिसरी मशीन आहे पेलेट मेकिंग मशीन. खर्च कमी करण्यासाठी सेकंड हँड मशीनही घेऊ शकता. सेकंड हँड मशीनची किंमत सरासरी नवीन मशीनच्या तुलनेत तीस ते चाळीस टक्क्यांपर्यंत कमी असते. शंभर किलो खाद्य बनवण्यासाठी चाळीस किलो मका लागेल, पंचवीस किलो बाजरी किंवा ज्वारी लागेल, गव्हाचा भुस्सा वीस किलो लागेल, सोयाबीन डी ओ सी दहा किलो लागेल, मिनरल मिक्सचर हे पाच टक्के लागेल. याचा प्रति किलो मागे खर्च बावीस ते तेवीस रुपयापर्यंत येतो. पेलेट्सची प्राईस तीस रुपये ते तेहतीस रुपयापर्यंत आहे. तुम्ही अठ्ठावीस ते एकोणतीस रुपयापर्यंत विक्री केली तर शेतकरी स्वतःहून तुमच्या प्लॅन्टला खरेदी करण्यासाठी येईल. एका किलो मागे सरासरी सहा ते आठ रुपयापर्यंत प्रॉफिट राहतो. तुम्ही जर सात रुपये प्रॉफिट पर के जी पकडला तर पन्नास किलो मागे साडेतीनशे रुपये राहतात. या बिझनेसमध्ये तुम्हाला डिस्ट्रीब्युटर नसणार आहेत, रिटेलर नसणार आहेत. तुम्ही थेट कन्झ्युमरला विक्री केल्यामुळे तुम्हाला साडेतीनशे रुपये प्र प्रति बॅग मागे शिल्लक राहतात. दिवसाला तुम्हाला फक्त पाच बॅग विकल्या तरी साडेसतराशे रुपयाचा निव्वळ नफा राहतोय. तुम्ही मार्केटिंग करताना शक्य झाल्यास बाहेरच्या गावामध्ये मार्केटिंग सुरू करा. बाहेरच्या गावामध्ये जाऊन जर तुम्ही बिझनेस करत असाल तिथे तुम्हाला स्वतःच्या गावापेक्षा कस्टमर भेटण्याचे चान्सेस जास्त आहेत. सुरुवात छोटी करा. मागणी वाढायला लागली की प्रोडक्शन वाढवा. प्रोडक्शन वाढवण्यासाठी मशीन अपग्रेड करा. सुरुवातीला प्रोडक्ट टेस्टिंग करण्यासाठी फ्री सॅम्पल्स प्रोव्हाइड करा. यामुळे कस्टमरचा विश्वास तुमच्यावर वाढेल. मोठ्या कंपनीज कधीही फ्री सॅम्पल देत नाही. तुम्हाला स्केलअप करण्यासाठी भरपूर चान्सेस आहेत, त्यामुळे ही संधी सोडू नका. बिझनेस सुरू करण्याची हीच योग्य वेळ. बावीस ते तेवीस वर्षात जर तुम्ही बिझनेस सुरू करत असाल तर पंचवीस ते सव्वीस वर्ष होईपर्यंत तुमचा बिझनेस सेट झालेला असेल. तुम्हाला नोकरी करण्याची गरज नाही, वन वन भटकण्याची गरज नाही आणि बिझनेस हा पैशासाठी नाही तर फ्रीडमसाठी केला जातो. मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये काम करायला सुरुवात करा. आपल्याकडे भरपूर स्कीम्स आहेत. पुढे येणाऱ्या व्हिडिओजमध्ये लागणारे भांडवल कसे गोळा करायचे, गव्हर्नमेंटच्या स्कीम्स कोणत्या आहेत त्याबद्दल संपूर्ण माहिती मी देणार आहे. त्यामुळे उद्योगवाटा या चॅनलला फॉलो करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.